जुना राजवाडा पोलीस ठाणे हद्दीत झालेल्या खुनाचा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून अवघ्या सहा तासात उलगडा. जुना राजवाडा पोलीस ठाणे हद्दीत गोखले कॉलेज ते हॉकी स्टेडियम रोडवर एक डिसेंबर रोजी पहाटे एका युवकाचा खून झाल्याची माहिती मिळताच कोल्हापूर पोलिसांनी तत्परतेने तपास सुरू करून अवघ्या सहा तासात गुन्ह्याचा पर्दाफाश केला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने संशयिताला तात्काळ ताब्यात घेत कारवाई केली. प्राथमिक माहितीनुसार रस्त्यालगत असलेल्या इलेक्ट्रिक पोलजवळ एका युवकाचा मृतदेह संशयास्पद परिस्थितीत आढळून आला. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग प्रिया पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण तसेच जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांनी ताफ्यासह घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता आणि अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली खास तपास पथके तयार करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकाने सीसीटीव्ही फुटेज तसेच तांत्रिक पुरावे तपासून संशयिताचा शोध सुरू केला. दरम्यान पोलीस अंमलदार योगेश गोसावी यांना संशयित मनीष जालिंदर राऊत, राहणार कळंबा रिंग रोड, कोल्हापूर यानेच खून केला असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार तपास पथकाने तात्काळ परिसरात शोध मोहीम राबवून मनीष राऊतला ताब्यात घेतलं. चौकशीत संशयिताने ओळखीतील सिद्धू शंकर बनवे याच्यासोबत झालेल्या वादातून ही घटना घडल्याचे पोलिसांना सांगितलं. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तपास पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच अंमलदार वैभव पाटील, सुरेश पाटील, योगेश गोसावी, समीर कांबळे यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व जुना राजवाडा पोलीस ठाण्याचा स्टाफ सहभागी होता. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा तसेच W W W dot Lokhira news dot कॉमला भेट द्या. धन्यवाद.